शिवऋण युवा प्रतिष्ठानच्या वतीनं एकोणीस फेब्रुवारी या दिवशी शिवनेरी किल्ल्यावरती जे हेलिपॅड उतरणार आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री येत असतात. शासकीय शिवजयंती साजरी केली जाते आणि हे हेलिपॅड करत असताना मात्र याला पुरातत्व विभागाची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली जात नाही आणि मग अशा प्रकारची परवानगी नसताना देखील मुख्यमंत्री मात्र या हेलिपॅडच्या माध्यमातून शिवनेरी किल्ल्यावरती उतरत आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा पद्धतीनं मुख्यमंत्री किंवा इतर कोणताही मंत्री असेल किंवा कोणी पदाधिकारी असतील हेलिपॅडचा वापर करून त्या ठिकाणी उतरला जात नाहीये. पुरातत्व विभागाच्या अंतर्गत हा सगळा विभाग येत असतो आणि मग या ठिकाणी असणारे मोन्युमेंट्स असतील, कोणतेही जुन्या पुरातत्व वास्तू असतील, याला जर कोणती इजा झाली तर याला जबाबदार असणार कोण? या माध्यमातून शिवऋण युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अक्षय बोराडे यांनी आर्किओलॉजी डिपार्टमेंटला या ठिकाणी पत्रव्यवहार केला आहे आणि ते आता माझ्याबरोबर आहेत. पाहूयात त्यांची यामागची भूमिका काय आहे.
आम्ही म्हणजे दर शिवजयंतीला आम्ही य- इथं कार्यक्रमात सहभाग घेत असतो. पण एक गोष्ट आमच्या लक्षात आली का प्रत्येक महाराष्ट्रात आज भरपूर ठिकाणं अशी आहेत का ते त्या ठिकाणी कोणतंही हेलिकॉप्टर उतरलं जात नाही. तर मनात एक शंका आली का बुवा आपलं शिवनेरी किल्ला आहे तिथं हे हेलिकॉप्टर उतरलं कसं काय जातं? तर तिथंच जिथं हेलिकॉप्टर उतरतं तिथंच समोर शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. ते जन्मस्थान हेलिकॉप्टर उतरत असताना हेलिकॉप्टरला अचानक काही बिघाड झाला किंवा काय झालं तर शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाला त्याचा धक्का लागू शकतो व आज ती या जगात सर्वात अनमोल गोष्ट आहे शिवाजी महाराजां म्हणजे आपल्यासाठी. तर त्या उद्देशाने आम्ही म्हटलं का बा आता हा किल्ला आपला आहे म्हटल्यावर आपण पण याला जपलं पाहिजे. त्या हेतूने आम्ही विचार केला का याला परवानगी कुठून भेटते, तर मग आम्ही थोडी चौकशी केली असता आम्हाला पुरातत्व विभागाचं नाव पुढं आलं. तर आम्ही म्हटलं आपण पुरातत्व विभागाकडे जाऊन याचा पाठपुरावा करू. तर मग आम्ही मुंबईला त्यांचं सायनला ऑफिस आहे तिथं गेलो, तिथं त्यांचे अधीक्षक आहे त्यांना भेटलो. तर त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं का आम्ही कोणालाही परवानगी देत नाही तिथं हेलिकॉप्टर उतरवायला. तर मग आम्ही विचारलं का ते कोणत्या कायद्यात बसतं, जर उतरवायचं असेल तर कोणत्या कायद्यानुसार आहे आणि जर उतरवायला परवानगी नाही तर ते कोणत्या कायद्यानुसार परवानगी नाही, त्याचा तुम्ही आम्हाला लेखी अहवाल द्यावा. तर ते बोलले तुम्हाला दोन दिवसात आम्ही या पत्रा पत्राचं उत्तर देतो. तर त्याच्यानंतर त्यांनी दोन दिवसांनी आपल्याला लेटर पाठवलं शिवऋण या प्रतिष्ठानच्या मेल I डीवर. तर त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे का कायद्यात म्हणजे कायद्यात लिहिलेलं नाही आहे का तिथं हेलिकॉप्टर उतरावं असं कायद्यात लिहिलेलं आहे का तिथं हेलिकॉप्टर उतरू नये. तरी पण दरवर्षी प्रमा दरवर्षी शिवनेरी किल्ल्यावर हेलिकॉप्टर उतरवलं जातं, त्याची परवानगी घेतात किंवा नाही घेतात हे कोणालाच अद्याप माहीत नाही आणि आजपर्यंत याच्यावर कोणी बोललंसुद्धा नव्हतं. तर शिवनेरी शिवजयंतीच्या निमित्ताने शिवनेरी किल्ल्यावर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते.
तर हेलिकॉप्टर उतरत असताना आता कुणी सांगू शकत नाही का हेलिकॉप्टर आत्ता बिघडणार आहे का नंतर बिघडणार आहे. किल्ल्यावर हेलिकॉप्टर उतरत असताना हेलिकॉप्टरला अपघात झाला, तिथं बाहेरगावावरून भरपूर शिवप्रेमी तिथं कार्यक्रमासाठी उपस्थित असतात, त्यांना कोणाला इजा झाली तर याला जबाबदार कोण राहणार? तिथं आग हेलिकॉप्टर उतरताना हेलिकॉप्टरला आग लागली किंवा काय झालं तर तिथं फायर ब्रिगेडच्या गाड्यासुद्धा नसतात, कोणतीच म्हणजे सुविधा तिथं उपलब्ध नसती. तर तुम्ही त्या टायमाला काय करणार हा पण प्रश्न उपस्थित होतो. तर मग त्यानंतर आपल्याला हे लेटर आलेलं आहे, हे लेटर आपले जे पुण्याचे जिल्हाधिकारी त्यांना गेलेले आहे, त्याचप्रमाणे आपलं तहसीलदार मॅडम त्यांना पण गेलेलं आहे. त्याच्यानंतर पुरातत्व विभागाचं जुन्नर तालुक्याचं ऑफिस आहे तिथं पण हे लेटर आलेलं आहे. मग हे आपल्याला पाहायचं आहे का आता मुख्यमंत्री जर कायद्याचं उल्लंघन करायला लागले तर मग बाकीच्यांनी काय करावं, हेच आम्हाला लोकांना दाखवायचं आहे. जर तुम्हाला परमिशन असेल तर तुम्ही हेलिकॉप्टर घेऊन या, त्याच्याबद्दल आम्हाला काही वाद नाही, पण तुम्ही आम सामान्य जनता जशी एकोणीस फेब्रुवारीला सर्वजण वरती म्हणजे सामान्य जनतेसारखे सर्वांना पास वगैरे लागतात, मुख्यमंत्री येणार असतात, तीनशे तीनशे किलोमीटरवरून लोक ज्योत पळवत आणतात, पण मुख्यमंत्री आल्यावर त्या सर्वांना खाली थांबून राहावं लागतं. मग अशाने पास आता भरपूर लोकांकडे पास उपलब्ध नसतात किंवा काय, मग ते लोक त्या लोकांचं इच्छा असते यायची पण ते लोक येत नाही त्या दिवशी. तर हेच पूर्ण म्हणजे जे काय आहे ते कायद्यानुसार व्हावं एवढीच आमची इच्छा आहे. आणि आता आम्ही हे लेटर दिलं आहे, आमची आता हीच अपेक्षा आहे का प्रशासन याच्यावर काय कारवाई करते किंवा काय. प्रत्येक वर्षी आपलं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे खाली पाच रस्त्यावर, तिथं आपण अन्नदानाचा कार्यक्रम राबवला जातो. त्याचप्रमाणे या वर्षी आपलं रक्तदान शिबिर आपण आयोजन केलेलं आहे. तर आमचा कुठल्याही प्रकारचा शिवजय शिवजयंतीच्या कार्यक्रमाला विरोध नाही, आम्हाला विरोध आहे जे बेकायदेशीर होते ते पूर्ण कायद्याने व्हावं एवढीच आमची इच्छा आहे. आणि शिव शिवजयंती जेवढी उत्साहात साजरी होती त्याच्यापेक्षा अजून उत्साहात साजरी होती व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
हे माझ्यावर होते शिवऋणा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अक्षय बोराडे. शिवजयंती याहीपेक्षा जोरानं जोमानं व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु माझ्या हातामध्ये हे जे पत्र आपण पाहता, या पत्रामध्ये एक उल्लेख करण्यात आलेला आहे की आर्किओलॉजी डिपार्टमेंटनं, पुरातत्व विभागानं कायद्याची पुरेपूर काळजी घेऊन या ठिकाणी प्रत्येक उपक्रम साजरा करावा. या अगोदरही शिवनेरी किल्ल्यावरती ज्यावेळेस हेलिकॉप्टर उतरलेलं होतं त्यावेळेस मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं आणि एका आंदोलकानं हेलिकॉप्टरवरती दगड मारला होता, हेलिकॉप्टरची काच फुटलेली होती. आताही मराठा आरक्षणाचा प्रश्न अत्यंत जोरात चालू आहे आणि पुन्हा एकदा जर यदाकदाचित काही अपघात घडला तर याला जबाबदार असणार कोण, हाही फार मोठा प्रश्न आहे. नक्की कायद्यामध्ये काय बसतं आणि यातनं काय नक्की मार्ग निघू शकतो?